आज एक ऑगस्ट, लोकमान्य टिळक यांचा स्मृती दिन. स्वराज्य स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे ठामपणे सांगणारे निर्भीड व्यक्तिमत्व, भारताचे केसरी, स्वराज्याची सिंहगर्जना करणारे, गणेशोत्सव व शिवजयंती हे दोन उत्सव सुरू करणारे गणिततज्ञ, समाजसुधारक आणि थोर विचारवंत बाळ गंगाधर टिळक म्हणजेच लोकमान्य टिळक यांच्या जीवनातील दोन प्रसंग सांगण्यासाठी मी साईश दीपक गिरी, इयत्ता सहावी, आपणासमोर उभा आहे. टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे सिंह गर्जना, टिळक म्हणजे सिंह गर्जना. मुलांनो, आपल्या घरातील मोठी माणसे आपल्याला नेहमी सांगत असतात, कधीही खोटे बोलू नये, नेहमी सत्यच बोलावे. पण सत्यप्रियता कशी असावी ही लोकमान्य टिळकांसारखी. टिळकांवर पहिला राजद्रोहाचा खटला चालवून त्यांना दीड वर्षांचा तुरुंगवास ठोठावला. या तुरुंगवासानंतर त्यांची सुटका झाली. पुण्यातील दत्तसेवक समाज संस्थेने त्यांच्या सुटकेनिमित्त दीपोत्सव म्हणजेच दिव्यांचा उत्सव आणि सत्यनारायणाची पूजा केली आणि इंग्रजांनी ताबडतोब याची चौकशी सुरू केली. त्यावेळेस दत्तसेवक दत्तसेवक समाजाचे प्रमुख चिटणीस श्री आठवले यांनी टिळकांकडे प्रश्न केला, गोऱ्या साहेबांच्या काळ्या पोलिसांनी आता आपल्या आनंदोत्सवाची ताबडतोब चौकशी सुरू केली आहे, आता आम्ही काय करायचे? त्यावेळेस लोकमान्य टिळक म्हणाले, जी गोष्ट घडली आहे ती बरी असो किंवा वाईट, जी घडली आहे ती घडली आणि नेहमी सत्यच बोलावे. श्री आठवले हो म्हणाले आणि तुम्ही जे म्हणता तेच होणार असे म्हणाले. आणि काय आश्चर्य मुलांनो, दत्तसेवक समाजाला सर्व खरं सांगितल्यावर कोणतीही शिक्षा झाली नाही. कलम से चिंगारी फैलाई थी, अंग्रेजी सत्ता घबराई थी. कलम से चिंगारी फैलाई थी, अंग्रेजी सत्ता घबराई थी. स्वराज्य जो बोला था जोर से, स्वराज्य जो बोला था जोर से, हर दिल में बिजली समाई थी, हर दिल में बिजली समाई थी. स्वराज्य मिळवण्यासाठी लोकमान्य टिळकांचे वेगवेगळे प्रयत्न आणि प्रयोग सुरू असायचे. ते लोकांच्या प्रश्नांकडे नेहमीच लक्ष ठेवून असायचे. त्यांच्या केसरी व मराठा या वृत्तपत्रांमधून लिहायचे. त्याच वृत्तपत्रांमध्ये त्यांनी राष्ट्रीय उत्सव याची कल्पना मांडली. भारताबाहेरील देशांमध्ये हे उत्सव साजरे होत होते हे त्यांना माहीत होते.
आणि स्वराज्य मिळवण्यासाठी हे उत्सव किती गरजेचे आहेत हेही ते सांगत होते. स सगळे जनता एकत्र येईल आणि आपल्या कलांचे प्रदर्शन भरवता येईल. स्वराज्य हा किती महत्त्वाचा आहे, स्वातंत्र्य मिळणे किती महत्त्वाचे आहे याचेही आपल्याला महत्त्व सांगता येईल आणि इंग्रजांना कसे घाबरवायचे आणि त्यांना कसे पळून लावायचे हेही आपल्याला सांगता येईल, असा त्यांचा हेतू त्यामागे होता. स्वदेशी वस्तू वापरायच्या, इंग्लंडवरून आलेल्या वस्तू अजिबात वापरायच्या नाहीत असाही त्यांचा हेतू होता. त्यांच्या या कल्पनेचं लोकांनी अतिशय उत्साहामध्ये स्वागत केलं. लोक त्यांना प्रेमाने लोकमान्य म्हणू लागले. आपण जो गणेशोत्सव आता सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतो त्याचे सगळे श्रेय लोकमान्य टिळकांनाच जाते. त्यांच्यातील धाडसीपणा, एकत्र येण्याची तयारी, एकत्र काम करण्याची तयारी असे आणि अनेक गुण आपल्यामध्ये यावे यासाठी आपण प्रयत्न करूयात. शेवटी जाता जाता एवढेच सांगेन, सिंह गर्जना करायला सुद्धा काळीज सिंहाचेच लागते, सिंह गर्जना करायला सुद्धा काळीज सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळकांच्या समोर माझी मान सदैव झुकते, माझी मान सदैव झुकते. धन्यवाद.